तुझे माना समान घेऊन येतात भक्त एकारले डोंगरावर वारा घुमे अंगान तुझे संगान खोबरा उरवतान देवलाव. तुझे माना समान घेऊन येतात भक्त एकारले डोंगरावर वारा घुमे अंगान तुझे संगान खोबरा उरवतान देवलाव. तुझे नावाने नाव बोलले अरे अरे सागरान ग हरियाण सागरान. पालखीला नाचिन गुलाल उरून चैताचे महिन्यान ग चैताचे महिन्यान.
पालखीला नाचिन गुलाल उरून चैताचे महिन्यान ग चैताचे महिन्यान.
इच्छा आहे दरवर्षाची माय तुझ्या ग भेटीची, देव पोरा बालाना ओटी भरताना नवसाची. दरवर्षाची माय तुझ्या ग भेटीची, देव पोरा बालाना ओटी भरताना नवसाची. कारले डोंगराला धुळी भरली जत्रेचे दिवसान ग जत्रेचे दिवसान. पालखीला नाचिन गुलाल उरून चैताचे महिन्यान ग चैताचे महिन्यान.
तुझं देऊळ साजं फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान, पालखीला नाचीन गुलाल चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान आई तुझं देऊळ साजं फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान, पालखीला नाचीन गुलाल चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान, पालखीला नाचीन गुलाल चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
खूपच छान प्रस्तुती. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून कलाकारांना दाद द्यायची. आपल्या टाळ्यांच्या आवाजाच्या कडकडाट इथे आलेल्या कलाकाराचं मनोबल वाढवणार आहे. तरी सर्वांनी टाळ्या वाजवून कलाकारांचे बोला.
प्रोत्साहित करायचं आहे. खरोखरच मंडळी, एक नवीन कलाकार घडावा यासाठी जणू काही येथील आयोजकांचा अट्टहास आणि त्याच सारखा या ठिकाणी प्रत्येक वर्षी या मंचाचं आयोजन खरोखरच वाखाणण्याजोग आणि त्याच कार्यक्रमामध्ये कलाकारांनी भाग घ्यावा आणि आगणित म्हणजे जशी अपेक्षा करावी तसं गाणं ठेवावं, असंच गाणं कुंडलिकजी मसने यांच्या आवाजात आपण ऐकलं आणि त्या गाण्याला दाद देत जगदीशजी मसने यांच्याकडून तब्बल शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. सचिनजी पाटील यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं पारि-, पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे या गाण्यासाठी कैलासजी मस्कर यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. असंच आमच्या गायकांना, कलाकारांना प्रोत्साहित करण्याचं काम करत राहा. धन्यवाद.
टाइम कमी ना आपल्याकडे घेतला.
जसं नाव घेतलं होतं, यानंतर कुमारी कार्तिकी कैलास मस्कर या गाण्यासाठी या ठिकाणी येतील. मंडळी, आपलं नातं जुळलंय ते या मराठी मनाशी, मराठी संस्कृतीशी, या मराठी माईबोलीशी. या मराठी मातीत अनेक नररत्न जन्माला आले, अनेक थोर वीरपुरुषांच्या गाथा गायल्या गेल्या त्या या मराठी मातीतच. असेच या पतित पावन भूमीला, मराठ्यांच्या शौर्याला अभिवादन करताना आठवण होते ती छत्रपती शिवाजी महाराजांची. या मंचावरून सादर करत आहोत संगीत संध्या या कार्यक्रमातून कार्तिकी मस्कर यांच्या आवाजात एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
Hello hello. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राण मनाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. प्राण मनाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या रायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हॅलो, खरोखरच सुंदर जशी गर्जना द्यावी तसं राजांचं गाणं या ठिकाणी सादर केलं ते कार्तिकी मस्कर यांनी. या गाण्यासाठी सुदाम वाळकू मसने यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे या गाण्यासाठी हरिभक्त पुराणा पारायण पांडुरंगजी महाराज मसने यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे सुनीलजी डांगरे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे या राजांच्या गाण्यासाठी अक्षय इसालके यांच्याकडून तीनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, धन्यवाद. सर्वांचा आभार. आता यानंतर नितेश एकनाथ बागडे यांचं गाणं सादर होणार आहे. तत्पूर्वी एक छोटासा सोलो वादनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवणार आहोत. नेत्रा अनिल मसने, यज्ञा गणेश मसने आणि कीर्ती संतोष मसने तीन ताल मध्ये हे वादन करणार आहेत. मी तिन्ही कलाकारांना आमंत्रित करतो, मंचावर यायचंय आणि त्यानंतर आपले उरलेले पाच गायक या ठिकाणी अजून आपले कला सादर करण्यासाठी येणार आहेत. तत्पूर्वी या बालकलाकारांचा आपण सोलो वादन पाहणार आहोत. मंडळी, आतापर्यंत पुरुषांनाच आपण प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर झालेलं पाहत आलोय. नवे नवे साडेतीनशे वर्षापूर्वी माझ्या राजानं महिलांना अधिकार दिला. तुम्ही आज काय पन्नास टक्के अधिकार देताय? माझ्या राजानं साडेतीनशे बावीस चारशे वर्ष अगोदर महिलांना सन्मान दिलाय. अतोनात छल केला जाणाऱ्या रयतेला औरंगजेबाकडून अतोनात हाल होते. हे हाल एका स्त्रीला पाहवला नाही. एक स्त्री जागी झाली आणि त्या स्त्रीनं मागणं मागितलं, हे माते, हे जगदंबे, या स्त्रीच्या रक्षणासाठी मला तुझा अंश हवाय, एक पुत्र हवाय, एक बाळ हवाय. आणि याच कारणे जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवराय जन्माला आले. मंडळी, आजही स्त्रियांना आपण त्याच उद्देशाने सन्मानित करत असतो आणि या ठिकाणी हा सन्मान पाहत येथे बाल कलाकार आपला सोलो वादनाचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करणार आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत नेत्रा, प्रज्ञा आणि कीर्तीसाठी. या तीनही कलाकारांचं वाद्य संपल्यानंतर या ठिकाणी पुन्हा तीन कलाकार सादर होणार आहेत. मोहित दिलीप मसने, विवेक विलास तरे आणि प्रतीक कचूर तांबोली या तीनही कलाकारांनी तयार राहायचं आहे, स्टेजच्या समोर येऊन बसायचं आहे, कारण वेळ खूप कमी राहिला आहे आणि अजून आपल्याला कार्यक्रम पुढे घेऊन जायचा आहे.
Hello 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 hello.
होय, ऐक ना इकडे.
Hello hello hello.
डंबे दादा घरी जातो ना? डंबे दादा घरी जातो, आपलं चार्जर देऊन येते.
Hello hello.
हा, डंबे दादा घरी जा. डंबे जा जातो. बंद करतो मी, बंद करतो, बंद करतो. भूक लागली मला. नाही, मी बंद करतो. एवढा एक वाजता बंद करू मला. एवढा एक घेतो ना, बंद करतो. भूक लागली मला. चार्जिंग संपली मोबाईलची. वायर आहे, वायर आहे का?
Hello hello. Hello. Hello.
Hello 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 hello.